बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश कुटे यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. माजलगाव येथील गुन्ह्यात ज्ञानराधा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश कुटे, संचालक आशिष पाटोदकर यांना पुण्यातून अटक करण्यात आली होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर माजलगाव न्यायालयात पुन्हा हजर केल्यानंतर कुटेंची अटक बेकायदेशीर ठरवत त्यांना होम अरेस्ट करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्यानंतर रविवार दिनांक 16 रोजी बीड शहर ठाण्याच्या गुन्ह्यात कुटे यांना बीड येथील विशेष न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळीही न्यायालयाने कुटेंना अटक बेकायदेशीर ठरवली आहे. मात्र आज सोमवार दिनांक 17 जून रोजी दुपारी 1 वाजता शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात कुटेंना पुन्हा न्यायालयात हजर केले. यावेळी न्यायालयाने 5 दिवसाची त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. ठेवीदारांना आकर्षक व्याजदराचे आमिष दाखवून त्यांच्या ठेवी वेळेवर परत दिल्या नाहीत. तसेच ठेवी देण्यासाठी तारीख पे तारीख देत अध्यक्ष सुरेश कुटे यांनी वेळ घेतला. मात्र प्रत्यक्षात ठेवीदारांना ठेवी परत मिळाल्या नाहीत. त्यामुळे जिल्ह्यात शिवाजीनगर, बीड शहर, माजलगाव शहर, केज आदी पोलीस ठाण्यामध्ये सुरेश कुटेसह इतरांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने हे सर्व गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले. त्यानंतर अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, आर्थिक गुन्हे शाखेचे प्रमुख उपाधीक्षक विश्वंभर गोल्डे व टीमने सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर यांना पुण्यातून अटक केली होती. माजलगाव न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना 13 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. कोठडी संपल्यानंतर त्यांना पुन्हा वाढीव कोठडीसाठी माजलगाव येथे न्यायालयात हजर केले. यावेळी कुटेंच्या वकिलांनी न्यायालयात युक्तिवाद करत केलेली अटक ही बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद केला. दरम्यान सुरेश कुटेंना होम अरेस्ट आदेश न्यायालयाने दिले. यावर 2 दिवस युक्तिवाद झाल्यानंतर माजलगाव न्यायालयाने सुरेश कुटेंना ही अटक बेकायदेशीर असल्याचे म्हटले आहे. त्यानंतर पोलिसांनी सुरेश कुटेंना बीड शहराच्या गुन्हा अटक करत बीड येथील विशेष न्यायालयासमोर रविवार दिनांक 16 रोजी हजर केले होते. यावेळीही न्यायालयाने कुटे यांना अटक बेकायदेशीर असल्याचे ठरवले आणि होम अरेस्ट ठेवण्याचे आदेश दिले. त्यानंतर आज सोमवार दिनांक 17 जून रोजी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यात सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर यांना बीड येथील विशेष न्यायालयात हजर केले असता यावेळी न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.